टॉयलेटची आवश्यकता आहे आम्हाला.
बोला.
बांधायला पाहिजे.
या लोकांना बराबर कामच नाही केलेलं आहे, काम नाही केलेलं आहे ना टॉयलेट
तुम्ही एका लाईनने बांधायला पाहिजे. काम कोणतेच नाही केलेले
मग
केला ना
आहेत.
हे का बरं
बसासाठी हॉल केलेला आहे या लोकांना, एकही हॉल नाही केलेला आहे बसासाठी यायना.
गार्डन स्वच्छ करायला पाहिजे, गार्डन फुल झाडांनी बांधायला पाहिजे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा हा विहार आहे, आपला जागा आहे ही आपली.
एवढा समिती लोक असे पैसे
पैसे एवढे जमा होऊन राहिले दरवर्षी आहे.
इथे कशाची गरज आहे? या पार्किंगची गरज आहे की
पार्किंगची गरज नाही आहे. बघा, 8:30 नंतर dikshabhoomi बंद होते, त्यानंतर कोण येतील इथे? लपडेवाले पोरं पोरी येतील आणि लपडेवाले पोरं पोरी इथं झोपतील, त्याच्यामुळे dikshabhoomi बदनाम होणार आणि बदनाम झाल्यामुळे बलात्कार झाला, हे झालं म्हणून हे dikshabhoomi बंद करतील ना? पार्किंग नको आहे आम्हाला, नकोच आहे.
पार्किंग नको,
आणि
म्हणजे
मला
खेड्यापाड्यावरचे लोक येतात, एवढे गावातले
या अशा विचारामुळे कोणाचा हात असेल या अशा विचाराचा?
समितीवाल्यांच्याच हात आहे, फुलझेल्यांचा हात आहे, गवईचा हात आहे,
समितीवाला जे ज्यानं दिला दोन
त्या लोकांनी पैसा खाल्ला असेल म्हणून हे असं काही घडलेलं आहे.
गवईचा हात आहे त्याच्यामध्ये.
बरं, हे एवढा सारा पैसा खर्च केला, याच्या ठिकाणी काय पाहिजे तुम्हाला? तुमचं काय?
आमचं जसं होतं ना तसंच पाहिजे.
आमची जशी जागा होती तशीच पाहिजे आम्हाला. जशी सुटेबल जागा आहे तशी पाहिजे.
मला जशी होती तशी पाहिजे आणि त्यांचे पैसे वापस घ्या म्हणा आपले पैसे, आम्हाला पैशाची गरज नाही, कारण दरवर्षी पेट्या भरून पैसा लोक टाकतात दानपेटीमध्ये.
गार्डन व्यवस्थित करायला पाहिजे.
कुठं पैसा जाते तो दानपेटीतला पैसा?
पैसा कुठं जाते? तो पैसा कुठं जाते?
मग काहून यायना भीक घेतली सरकार जोडून, काहून यायना भीक घेतली?
हा, या लोकांनी हे असे काम काऊन केले? अंधाधुंदी काम केले.
असे लोकांना आम्ही तर भिकारी आहोत का?
यांना करायचं होतं सांगितलं का? पेपर लावून केलं का या लोकांनी?
तर पाहू बरं आपण
लोक एवढे दान करतात
हातोडे घ्या, सगळं घ्या, हे तोडलंच पाहिजे, पूर्ण तोडलं पाहिजे, सगळ्या पाया
हे तुटलंच पाहिजे.
आम्हाला त्यांच्या पैशाची
गरीब बाहेर गावून लोक येते, देशा देशातून लोक येते, बुलढाणा अकोला ह्या
हे तोडलं पाहिजे. आणि हे काम आपल्याला सुरू करावं लागेल.
अंडरग्राऊंड मध्ये एखाद्या गाडीमध्ये टाकला आहे, बाहेर याच्या बापाचं काय जाईल?
गावातून येतात, ती माती घेतात, माती लावतात आपल्या कपाडाला, कपाडाला माती लावून ते आपल्या घरी जातात.
राहण्याची, टॉयलेटची, वॉशरूमची, खाण्याची सुविधा इथे व्हायला पाहिजे.
आमच्या बापाची जागा म्हणतात, मग यांच्या बापाचं काय जाणार आहे?
बाकी अदर नको. बाबासाहेबांच्या नावाने लायब्ररी जो ओपन करतो म्हटलं तर आम्हाला लायब्ररी पाहिजे आहे, राहण्याची सुविधा पाहिजे, वॉशरूम पाहिजे.
एकही हॉल नाही ठेवला त्याने, एकही हॉल झोपण्यासाठी नाही ठेवला.
आम्हाला बाकी पार्किंग नको. पार्किंगचा एवढे नाही आहे इथे.
पार्किंगची काही गरज नाही आहे, पार्किंगची गरज नाही आहे.
पार्किंगला सोडून जर सौंदर्य करण्यासाठी आराम करण्यासाठी हॉल नाही बांधले ह्या लोकांनी.
सुटेबल हॉल नाही बांधले.
तरी जागा पाहिजे,
भंतेजी लोक येतात त्यांना जागा नाही आहे.
रेकॉर्डिंग करत होते, तुमचा मित्र आहे का?
नाही, माझा मित्र.
मग एवढ्या समिती लोकांना, समितीच्या लोकांना एवढं खाई खाल्ला.
भंतेजी लोकांसाठी सुद्धा सोय नाही केलेली आहे. भंतेजी लोक येतात बिचारे, तिथे तिथे आपले बसून राहतात, त्यांच्यासाठी करा ना सोय.
साधे सिंपल लोक समजले, लोक दुरून दुरून येतात. सगळ्यांची जागा आहे, सगळ्यांची, एकट्याची जागा नाही आहे ती, एकट्यांची जागा नाही, एकट्या समितीवाल्याची जागा नाही, एवढ्या समाजाची जागा आहे.
हे करायची गरज काय पडली होती? काहीच गरज नाही आहे हे करायची. ज्यांनी केलं त्यांना बिलकुल गुन्हा हे करायचा, दाखल करायचा गुन्हा त्यांच्यावर.
एवढ्या दूर दुरून लोक येतात.
काय बाबासाहेबाच्या जागेवर अतिक्रम असं का केलं?
काहून त्यांना एवढं पार्किंगचे नाटक केलं त्यानं?
अतिक्रम करायची गरज नाही आहे त्यांना.
नाही पाहिजे पार्किंग इथं, पार्किंग नाही, नाही तर नाही पार्किंग, बिलकुल बिलकुल पार्किंगची गरज नाही.
हे सगळं हे जे नाटक केलं त्यांना अरिष्ट करायला पाहिजे. जे बॉडी आहे ते बॉडी बदलून घ्यायची.
याची नाही
पाहिजे ना.
अरे स्टाईल लावा, बसण्यासाठी लोक येतात, चांगली स्टाईल लावा तुम्ही, चांगले संडास
जशी आहे तसं
कारण खेड्यावरचे लोक माहिती आहे, आदल्या दिवसापासून येतात, ते बुजुर्ग लोक येतात.
बाथरूम बांधा तुम्ही.
आजकालची पिढी तर येत नाही, आधीची पिढी येते इथे, ते तर पायदळच येतात ना, ते रात्रभर राहतात, मग ते कुठे राहतील?
खेडेगावातले लोक कार घेऊन येतच नाही.
कार घेऊन येतच नाही ना, येतच नाही. ते पैसा करतात, येण्या जाण्याची नाही करत.
कार घेऊन आले बी तर इथं राहत जागाच नाही राहत ना.
जागाच नाही.
आम्हाला आमच्या बापाची जागा पाहिजे.
आणि आले तरी काय
कोणत्याही धार्मिक स्थळावर पार्किंग नाही करण्यात जात, कोणत्याही धार्मिक स्थळावर पार्किंग नाही.
राहण्यासाठी सोय करा ना काही.
हा.
कसं म्हटलं?
माझ्या बापाची जागा पाहिजे मला. मला पार्किंग नको, सौंदर्यीकरण नको, मला माझ्या बापाची जागा पाहिजे.
पार्किंगच्या एखाद्या गाडीमध्ये बाम ठेवला, एवढी मोठी dikshabhoomi आमची उडवली.
खूप सुंदर नागपूर नाही दाखवायचं आहे, बाकीचे ठिकाण आहे सुंदर नागपूर दाखवायला.
त्याच्या बापाची
ते त्याचं त्याला शोभून गेलं.
बाकीचे
रोड फोड केलं ना, ते त्याचं त्याला शोभलं.
ज्यानं ज्या समितीवाल्यानं
लोकांच्या घरात पाणी गेलं तरी चाललं, ते चाललं, पण ते आम्हाला फक्त आमच्या बापाची जागा पाहिजे.
मोठमोठे देवस्थान आहे तिथे आहे का पार्किंग?
कुठं
मोठमोठे देवस्थान आहे तिथे आहे का पार्किंग?
ज्या समितीवाल्यानं पैसा घेतला,
तिथे नाही, इथेच का करत आहे पार्किंग?
गणेश
तिथे करायचं
ज्या समितीवाल्यानं पैसा घेतला त्याले म्हणा 50 मधली तुम्ही बिल्डिंग बांधा, जे पैसे घेतले 50 मधली बिल्डिंग बांधा म्हणा, पण आमच्या दीक्षाभूमीला
टेकडीकडे करा, साई मंदिर आहे तिकडे, भरपूर जागा आहे तिकडे करा म्हणा पार्किंगचा.
आमच्या बापाची जागा पाहिजे.
सुरक्षित ठेवा. का हे सगळ्यांच्या समाजाची जागा आहे, एकट्याची जागा नाही ती का? आणि असं चालणार नाही, दीक्षाभूमीवर चालणार नाहीये.
बाबासाहेबांनी याच्यासाठी करून दिली का तुम्हाला एवढी जागा?
आज एवढ्या मेहनतीनं बाबासाहेबांना जागा घेतली त्या टायमामध्ये का 5 लाख लोकांना इथे दीक्षा घेतली, 5 लाख लोकांना, आता 50 लाखाच्या वर लोक येतात इथे.
आधीच ते गाणारने ते जागा विकली आहे. 50-80 वर्षाच्या आधीची गोष्ट आहे. त्या गाणारने ते प्लाटा पाडले आणि ती जागा विकल्या गेली होती आधी. तो काही नाही होत, काही नाही होत म्हणून गाणारने विकलेली आहे ती
मग असं कसं चालेल?
कुठची
जागा.
त्यांची अय्याशी
जागा? कुठची जागा?
ही पाठीमागची जागा जी आधी पुराणी आहे, जे
हा हा
अशी कशी त्यांची अय्याशी चालेल?
क्वार्टर बनलेले आहे, हे बाबासाहेब आंबेडकरांची जागा आहे, आपली दीक्षाभूमीची जागा आहे.
कोणती कोणती जागा?
ती समोर त्या भागाने जे क्वार्टर दिसतात आपले रोडापर्यंत,
कोण आहे गाणार?
कोणी त्याचा हिशोब घेत नाही म्हणून जास्त
कोण गाणार भैया?
हा गवई गाणार होते.
माजलावणी करून राहिले समितीवाले.
ह्या लोकांनीच पहिले 50 वर्ष 60 वर्षाच्या आधी ते विकल्या गेले
कोणी त्याचा हिशोब घेत नाही, माजून गेले ते
म्हणजे
होते.
समितीवाले.
हे बाबासाहेबाच्या नावानं, दीक्षाभूमीच्या नावानं जागा होती त्याच्यावर.
जागा होती, त्यांनी आधीची ते विकली 80-90 वर्षाच्या आधा काळाच्या आधी.
अच्छा अच्छा
आम्ही होतोच नाही त्यावेळेला. आमचे आई वडील आम्हाला सांगायचे का ही जागा
अच्छा.
ही इतकी मोठी जागा दिसायची, आता एवढी
विकल्या गेली म्हणून.
म्हणजे हे 14 एकरापेक्षाही जास्त जागा होती.
कमी कमी झाली.
जास्त जागा होती, 22.
22 एकर जागा, 22 एकर जागा होती.
हे आता किती एकर असेल हे?
आता
हा.
आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये आम्ही डॉक्युमेंट काढून आता इथून आम्ही हे आंदोलन पेटवणार.
असेल 18, 22, 25 एकर जागा होती.
अगर उग्र आंदोलन, अगर या लोकांनी जर आपलं काम हे घाणेरडं काम जर थांबवलं नाही तर येणाऱ्या काळात उग्र आंदोलन करू आम्ही. आणि आम्ही कायदेशीररित्या आम्ही माहितीच्या अधिकारामध्ये ज्यावेळेस बाबासाहेबांनी दीक्षा दिली ज्यावेळेस तेवढी जागा जेवढं माप आम्हाला आखून दिलं होतं 22 एकराचं, ते माहितीच्या अधिकारात डॉक्युमेंट काढून आम्ही तेवढी जागा आम्हाला लागेल. दुसरी गोष्ट की आम्हाला ज्या समितीनं समाजाला विश्वासात न घेता त्यांनी RSS वाल्यांना सपोर्ट करून, त्यांचा पैसा घेऊन, त्यांची देणगी घेऊन जे हे dikshabhoomi चा नक्षा बदलवला, जे आमच्या बाबासाहेबाचं जे स्थळ आहे, जे आमच्या भावना जुळलेल्या आहे, ते ह्या लोकांना पूर्ण आमच्या उद्ध्वस्त करून टाकले. तर आम्ही त्यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजे आणि जे कोणी हे कार्य कृत्य केलं याच्यात ह्या लोकांवर गुन्हे दाखल झाले पाहिजे. आणि जसं होतं आमच्या लोकांना फक्त फक्त आम्हाला बसण्यासाठी जागी लेटण्यासाठी आम्हाला पार्किंग नको आहे. आमच्या भावना जुळलेल्या आहे या dikshabhoomi शी. आम्हाला फक्त एक रात्रभर राहण्याची गरज आहे. खेड्यापाड्याचे लोक येते, आम्हाला इथं राहण्याची बसण्यासाठी.
बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. डॉक्टर आंबेडकरांचा
बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो.